नमस्कार मित्रांनो, महिला डॉक्टर प्रकरणात सर्वात मोठा पुरावा, पोलिसांच्या हाती ती डायरी, आरोपी पी एस आय घेतला ताब्यात. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. बीड जिल्ह्यातील असलेले डॉक्टर संपदा मुंडे यांनी फलटण येथील एका हॉटेलमध्ये आत्महत्या केली. फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून संपदा मुंडे या कार्य करत होत्या. कामात अत्यंत प्रामाणिक असून पुढील शिक्षणासाठी त्या अभ्यास देखील करत होत्या. मात्र अचानक त्यांनी एक नोट हातावर लिहित आयुष्याचा धक्कादायक असा शेवट केला. संपदा मुंडेंच्या आत्महत्येनंतर विविध खुलासे होताना दिसत आहेत. पी एस आय गोपाल बदाने यांनी आपल्यावर चार वेळा बलात्कार केल्याचा त्यांनी नोटमध्ये लिहिले. प्रशांत बनकर या व्यक्तीच्या नावाचा उल्लेखही त्या नोटमध्ये करण्यात आला. प्रशांत बनकर यांच्या घरात पीडित संपदा मुंडे या किरायाने राहत होत्या. फलटणमध्ये किरायाचे घर असताना देखील संपदा मुंडे यांनी दोन दिवसासाठी हॉटेल बुक का केले, असे असंख्य प्रश्न उपस्थित केले जात आहेत. संपदा मुंडेसह आरोपीचा फोन पोलिसांच्या ताब्यात आहे. संपदा मुंडे आरोपी पी एस आय गोपाल बदाने आणि प्रशांत बनकर यांच्या संपर्कात होती. दररोज त्यांच्यामध्ये बोलणं व्हायचं हे स्पष्ट होत असतानाच साताऱ्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक गोष्टीवर भाषण केले. पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी स्पष्टपणे म्हटले की पीडित डॉक्टरच्या आणि आरोपीचे काहीतरी संबंध होते, कारण ती सतत दोघांच्याही संपर्कात होती. मोबाईलपेक्षाही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांच्या हाती लागली आहे, ती म्हणजे महिला डॉक्टर संपदा मुंडे यांची डायरी. संपदा मुंडे यांना डायरी लिहिण्याचे अत्यंत आवड होती. संपदा मुंडे या डायरीमध्ये खाजगी आयुष्याबद्दलही लिहित होती. आता ही डायरी पोलिसांच्या ताब्यात घेतली असून त्यामधील काही मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. संपदा मुंडे यांच्यासोबत नक्की नेमकी काय घडलं होतं हे या डायरीमधून स्पष्ट होऊ शकते. एका प्रकारचा मोठा पुरावाच पोलिसांच्या हाती लागला म्हणावा लागेल. पीडितला न्याय मिळवण्यासाठी एस आय टीची स्थापना करा अशी मागणी तिच्या कुटुंबांनी केली, कारण या प्रकरणाला राजकीय वळण लागल्याचंही बघायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.